तोरखेडा फाट्याजवळ बडोदा ते शिरपूर बसच्या भीषण अपघात. चालक व वाहकासोबत 5 ते 7 प्रवासी गंभीर जखमी, तर 20 ते 25 प्रवासी किरकोळ जखमी. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिरपूर डेपोची बस क्रमांक MH 40 N 9910 Baroda ते शिरपूर बसच्या तोरखेडा गावाजवळ भीषण अपघात घडल्याची घटना आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदरील बसमध्ये 40 ते 50 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शकांकडून सांगण्यात आली आहे. यात बस चालक विजय शिवाजी व वाहक LR Borse दोघांना जबर मार लागली असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. या ठिकाणी 5 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून 20 ते 25 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी घटनास्थळी आगार व्यवस्थापक हरीश भोई, सहाय्यक वाहतूक अधीक्षक विजय पाटील व इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. तोरखेडा गावातील नागरिकांच्या सहाय्याने जखमींना 108 रुग्णवाहिका पाचारण करून जखमींना शिरपूर येथे रवाना करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील जाम झाली होती व रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. याबाबत सारंगखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अशफाक मनियार, तोरखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पेपर होता बेकार आहे.
आणि साहित्य
रिवर्स मारत होतो.
कांपडी झालो
ती वरती
डॉले.
उपसरपंचच्या.
डॉले.